मित्रांनो, आपले एस टी महामंडळाने सतरा हजार चारशे पन्नास कॉन्ट्रॅक्ट म्हणजेच कंत्राटी पद्धतीने भरती जाहीर केली आहे. ही भरती म्हणजे बेरोजगार युवकांसाठी एक सुवर्ण संधी ठरू शकते. परत ऐका, एक सुवर्ण संधी ठरू शकते. आता तुम्ही म्हणताल मी हे परत परत का बोलतोय, तर याच्या मागं खूप मोठे प्रश्न दडलेले आहेत आणि हे प्रश्न माझे नाही तर अनेक लोकांनी उपस्थित केलेले हे प्रश्न आहेत. आणि मित्रांनो, यामध्ये एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ही कॉन्ट्रॅक्ट म्हणजेच कंत्राटी पद्धतीने होणारी भरती रद्द झाली पाहिजे आणि सरकारने ही कंत्राटी भरती का आणली आहे, ही भरती कायमस्वरूपी का केली जात नाही, सरकारचं यावर नेमकं काय म्हणणं आहे, या भरतीचे परिणाम आणि दुष्परिणाम काय होणार आहे, या भरतीमुळे खरंच उमेदवाराचा फायदा होणार आहे की तोटा, आणि महाराष्ट्र सोडून आणखी कोणत्या राज्यात अशा पद्धतीने भरती केली जाते आणि त्या भरतीचं कारण नेमकं काय होतं आणि दुसऱ्या राज्यांनी ही भरती केल्यानंतर त्या भरतीसाठी काय उपाय काढले, या सर्व तापलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून भेटणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर नमस्कार मित्रांनो, मी आदित्य स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सध्या एसटी महामंडळाने सतरा हजार चारशे पन्नास पदांसाठी कंत्राटी भरती जाहीर केली आहे. पण या भरतीमुळे महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे, कारण भरती स्थायी नोकरीऐवजी कंत्राटी पद्धतीने होत आहे. त्यामुळे अनेक उमेदवार आणि आधीपासून एसटी सेवेत काम करणारे कर्मचारी नाराज आहेत. आता सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की ही कंत्राटी भरती आणण्यामागं नेमकं काय कारण आहे? तर यामध्ये एसटीने सांगितलं की एसटी महामंडळात नवीन आठ हजार बसेस ऍड होणार आहे आणि दिवाळी हा सण देखील जवळ येत आहे. एसटीवर आधीच एक आर्थिक संकट असल्यामुळे हजारो कोटींचं कर्ज फेडणं कठीण झालंय. अशा वेळी कायमस्वरूपी कर्मचारी नेमणूक केल्यास पगार, भत्ते, निवृत्ती वेतन याचा प्रचंड भार वाढतो. म्हणूनच सरकारने कंत्राटी भरतीकडे वळण्याचा निर्णय घेतला आहे. उत्तर झालं ही कंत्राटी भरती आणण्याचं. पण यावर दुसरा प्रश्न लगेच समोर येतो, तो म्हणजे सरकार यावर नेमकं काय म्हणतंय. सरकारचा दावा असा आहे की हा निर्णय तात्पुरता आहे, भरती लगेच बंद पडू नये तर सेवांचा कारभार सुरू राहावा म्हणून कंत्राटी पद्धत वापरली जात आहे. शासन असंही सांगतं की उमेदवारांना रोजगाराची संधी देखील मिळेल आणि प्रवाशांना सेवा देखील खंडित होणार नाही. पण इथं एक पुढचा असा प्रश्न आहे की कंत्राटी भरतीच का आणली गेली आणि कायमस्वरूपी भरती का नाही? तर याचं उत्तर पुन्हा पैशातच आहे, कारण एसटी महामंडळावर आधीच हजारो कोटींचं कर्ज आहे आणि त्यात कायमस्वरूपी भरती जर काढली, पगार, भत्ते, निवृत्ती वेतन अशा अनेक गोष्टींचा प्रचंड भार वाढतो आणि याचाच खर्च कमी होण्यासाठी सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. सरकार म्हणतं की हे त्याच्यासाठी परवडणार आहे, पण उमेदवारांना हे मान्य नाही, कारण त्यांना भविष्याची हमी नाही. जरी ही कंत्राटी भरती झाली तर या भरतीचे परिणाम आणि दुष्परिणाम काय असतील ते तुम्हाला मी आता सांगतो. याचा परिणाम असा होणार आहे की तरुणांना लगेच रोजगाराची संधी मिळणार आहे, एवढं खरं आहे, पण दुष्परिणाम फार गंभीर आहेत, कारण उमेदवारांची नोकरी हमखास टिकणार नाही. कधीही करार संपला की नोकरी जाईल. याशिवाय कमी पगार, निवृत्ती वेतनाचा अभाव, सेवेत असुरक्षितता हे सगळं त्यांच्या आयुष्यावर थेट परिणाम करणार आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे की या कंत्राटी पद्धतीचा खरंच फायदा आहे की तोटा आहे? सरकारच्या दृष्टीने याचा मोठा फायदा आहे, कारण त्यांना कामगार स्वस्तात मिळणार आहेत आणि त्यांची सेवाही सुरू राहणार आहे. पण उमेदवारांच्या दृष्टीने त्यांचा तोटा जास्त आहे, कारण त्यांचं भविष्य अंधारात आहे. त्यांना पगार कमी मिळणार, स्थिरता नाही आणि सर्वात मोठं म्हणजे त्यांच्या मेहनतीला योग्य न्याय मिळणार नाही. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दुसऱ्या राज्यामध्ये अशी पद्धत आहे का आणि ते हे कसं करतात? तर याचं उत्तर आहे, अनेक राज्यांनी अशा पद्धतीच्या कंत्राटी भरती या पद्धतीचं अवलंबन केलं आहे. उदाहरणार्थ मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार यांसारख्या राज्यातील सरकारी यंत्रणांमध्ये कंत्राटी पद्धती चालते, पण काही राज्यात त्यावर पर्यायी काढलेले आहे. त्या पर्यायामध्ये असे उपाय केले आहे, जसं की कंत्राटी कर्मचाऱ्यांना ठराविक काळानंतर कायमस्वरूपी करण्याची योजना. म्हणजेच जर तीन वर्षाचा करार असेल तर त्यानंतर करार संपल्यानंतर त्यांना कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून त्यांची सेवा बजावता येते. काहींना किमान पगाराची मर्यादा ठेवलेली आहे, तर काहींना निवृत्ती वेतनासारखे फायदे दिले आहे. त्यामुळेच महाराष्ट्रातील लोक विचार करत आहेत की सरकारने या मार्गाचा अवलंबन का केला नाही. तर मित्रांनो, असे अनेक प्रश्न आहेत जे आपण सरकारला विचारू शकतो. यामध्ये महाराष्ट्र सरकारने हा निर्णय घेताना खरोखरच उमेदवारांच्या भविष्याचा विचार केला आहे की फक्त त्यांच्या त्या कर्जाचा, की फक्त आर्थिक संकट टाळण्यासाठी हा मार्ग स्वीकारला आहे त्यांच्या त्या कर्जासाठी? आणि जर दुसऱ्या राज्यात या समस्येवर काही उपाय काढले असतील तर आपल्या राज्यात ते का काढले जात नाही? तर मित्रांनो, तुमच्या मनात या भरतीबद्दल आणखी काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही कंत्राटी भरती योग्य आहे का? सरकारने कायमस्वरूपीच भरती काढायला हवी? या विषयावरलं देखील तुमचं मत मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.